येथील खूप जुना मंदिर आहे, परंतु नेहमी खूप वर्षापासून हा बंद. ते गंगेवरती हनुमंताची मूर्ती आहे मारुतीची, एक पुढच्या साईडला आणि पाठच्या साईडला पण. आज आपल्याकडे वेळ खूप पुरेसा नाही म्हणून भावांनो आज वापस आपण नाशिकला आलोय. मग तुम्हाला इकडचा एकदम मस्त धार्मिक तीर्थ दाखवतो आणि खूप साऱ्या मस्त चांगले चांगले मंदिर वगैरे सगळ्या गोष्टी दाखवूया आपण. चला भावांनो, नाशिकला पंचवटीला उतरलोय आपण आणि मी बसमधून बघितलेलं खूप पाणी आहे, म्हणजे आपण खूप ठिकाणी जाऊ शकत नाही बहुतेक तरी. आणि हे आपलं काही नाशिकचं पंचवटीचं एरिया बघा. गंगा गोदावरीच्या समोर कपिलेश्वर महादेव मंदिर आहे. गर्व से कहो हम हिंदू आहे. कधी मंदिरात गेलो ना, आज पहिल्यांदा चाललोय. हा मंदिर येथील खूप जुना मंदिर आहे, परंतु नेहमी खूप वर्षापासून हा बंद असतो आणि मंदिरावर खूप सारे झाड शेले वगैरे आलेले आहेत आणि बघू शकता अतिशय एकदम प्राचीन मंदिर आहे हा. आणि खूप वेळा आलो, अनेक वेळा, पण मंदिरचा डोर बंद असते, काय माहिती का. पण मंदिर तुम्ही बघू शकता खूप चांगल्या प्रकारे आहे. हे बघा, एकदम प्राचीन मंदिर आहे भावांनो. एकदम वरती खूप सारे झाडे बिडे आलेत आणि इकडे कालभैरवांचं मंदिर आहे, हेही बंद आहे आणि सध्या कलरचं काम चालू आहे, लोक बोलतायत. तर मित्रांनो, गंगेवर तुम्ही बघाल तर अनेक ठिकाणी तुम्हाला महादेवांचे आणि मारुतीचे मंदिर दिसतील, मूर्त्या दिसतील, because Shiv ही सत्य आहे, ठीक आहे. आणि इकडे तुम्ही जर याल ना गंगेवरती तर इकडे म्हणजे सांगतात ना महाराष्ट्रामधील खूप मोठ्या प्रमाणावरती इथे तीर्थ मानलं जातं आहे. आणि इकडे खूप सारे मंदिर आहेत, शंकरजीचे असो, हनुमंताचे असो, आणि खूप ऐतिहासिक मंदिर आहेत. तुम्ही बघू शकता तिकडे पण दोन तोंड्या हनुमानची मूर्ती आहे, इकडे हनुमान वापस इकडे. तर अशा मारुतीच्या खूप साऱ्या मूर्त्या आहेत इथे आणि खूप सारे प्राचीन मंदिर आहेत, जसं तिकडे पण एक प्राचीन मंदिर आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हे खूप पवित्र स्थान मानलं जातं. इथे श्रीरामांनी येऊन आंघोळ पण केलेली.
आणि कोणताही कार्य करायचं असेल, जसं की आपण अस्थि विसर्जन करतो, वर्षश्राद्ध करतो, तो महाराष्ट्रामधून किंवा भारतामधून खूप ठिकाणाहून लोक या ठिकाणी येतात. हे गंगा आहे, गंगा गोदावरी नदी, त्र्यंबकेश्वरला उगमस्थान. इथे गंगेवरती हनुमंताची मूर्ती आहे, मारुतीची, एक पुढच्या साईडला आणि पाठच्या साईडला पण एक मुख आहे. इथे राक्षसवरती हनुमंतांनी पाय ठेवलेला आहे मित्रांनो. आणि याच वेळेस जाम पाणी आहे इथे. खरोखर कधी कधी हनुमंतांच्या इथपर्यंत पाणी येतो इथे गंगेचा. यावेळेस खूप जास्त पाणी आहे पावसामुळे. भावांनो, ही तीच गंगा गोदावरी नदी आहे की आपण विचार करतो की आपण याच्यात आंघोळ केली तर आपली रोगराई पण होती किंवा पाप वगैरे शुद्ध होतील वगैरे, चांगलं होईल, अशा सगळ्या गोष्टीबद्दल आपण विचार करतो. पण कधी विचार केला आहे का आपण यामध्येच आंघोळ करतो आणि आपले कपडे, फुलहार असो, ठीक आहे फुलहार आपण वाहतो, तरी पण कोण कोण काय काय अशा अशा गोष्टी फेकतो ना, त्यामुळे नदी ही प्रदूषण होते. म्हणजे विचार करा, आपण आपल्या आईला प्रदूषित करतोय, हे चुकीचं आहे की नाही? साईडला पण खूप सारे मंदिर आहेत मित्रांनो, पण सध्या आज आपल्याकडे वेळ खूप पुरेसा नाही म्हणून मी त्या साईडला जाऊ शकलो नाही. आणि त्या साईडला पण अनेक खूप मंदिर आहेत आणि अतिप्राचीन तो ब्रिज दिसून त्याच्या पाठी अतिप्राचीन मंदिर आहे, त्याचं रिनोव्हेशन चालू आहे, मस्त नवीन बनवण्यात येत आहे आता तो. हे नाशिकमधील श्री साईधाम आहे मित्रांनो, नदीच्या किनाऱ्यावर. इथे नेहमी भक्तांसाठी मुफ्त प्रसाद रोज असते. तुम्ही मुफ्त जेवण करू शकता, भेदभाव नाही. कहते ना सबका मालिक एक है. हे आहे साईबाबांची लीला. आणि आता आपण चाललोय, हा आपला शेवटचा क्षण आहे इकडचा. मी पण इथे थोडे एडेचाले केले हे, मग नंतर धुवून टाकलं, मला कसं तरी विचित्र वाटत होतं. आणि एक मुख्य गोष्ट मित्रांनो, आपण कधी पण कुठल्याही देवस्थानावर जातो तर हे नाही आपण देवाची भेट घेण्यासाठी नाही जात, नेहमी आपण त्याच्याकडे जाऊन काहीतरी मागतो. म्हणजे देव पण बोलत असेल, साल्या भेटायला येतोय तर निस्वार्थपणे कधीतरी फक्त माझ्या भेटीसाठी आहे येणार, तू मागणार माग, हे दे ते दे, हे यांना सुखी ठेव त्यांना सुखी ठेव, कधीतरी ये फक्त माझी भेट घे, असं देव पण विचार करू ऑब्व्हियसली देव पण बोलत असेल की माझे भक्त फक्त मागण्यासाठी येतात, मला भेटण्यासाठी खूप कमी भक्त असे येतात. तरी पण आज खूप चांगलं वाटलं. इच्छा नव्हती तसं माझं यायची, पण काही कामामुळे यायला लागलं. बट त्यानंतर पण मी असं विचार करत होतो की नको हा नको हा, मग नंतर बोललो जाऊ दे तिथे यायला, निघून गेलं तर जाऊया. आता रोड क्रॉस करूया. जर तुम्ही 2-4 जण आहात, सोपं आणि मस्त ट्रॅव्हल सांगतो, म्हणजे उद्या कामावर पण जायचं असेल, इकडनं CBS जावा, CBSवरनं बॉम्बे नाका, तिकडनं भाई विरार, अर्नाळा, वसई, खूप साऱ्या बसेस जातात. कोणत्या पण बसमध्ये बसा, झोपून घरापर्यंत जा, अर्धी झोप होईल, घरी जाऊन जेवण करून अजून झोपून जावा. हे सगळ्या गोष्टी करत राहा. आणि हे बघा छत्रपती शिवाजी महाराज, अखंड भारताचे राजा आहेत राजा. नाशिकचा मुंबई नाका बसस्टॉप. इथे आपल्या मुंबईसाठी खूप साऱ्या बसेस निघतात. याला बॉम्बे नाका पण असं म्हणतात, कोण मुंबई नाका पण बोलते, जास्त करून बॉम्बे नाका बोलतात. आणि तुम्ही बघा माझ्याकडे छत्री नाही काय नाही, अचानक पाऊस पडला, मी अर्धा भिजलो, पण बाकी मग रिक्षा भेटली, रिक्षेने आलो. आणि आता इकडनं बस भेटली तर जाम मजा येईल. मला वाटते वसईची, नालासोपारा किंवा विरार किंवा अर्नाळा या सगळ्यामधून कोणती पण भेटली पाहिजे मला बस, आणि भेटतेच इकडनं नेहमी बस. हे बघा हा बस स्टॉप आहे आणि नाशिकची सर्वात सुंदर भाई इथे ना फुले शाहू आंबेडकर भाई जेवढे महापुरुष आहेत ना सगळ्यांचे मोठे मोठे स्मारकं कुठे ना कुठे दिसतील. म्हणजे भाई भेदभाव नाही नाशिकमध्ये आपल्या भाई, खरंच खूप मस्त वाटतंय. आता बस स्टॉपच्या बाहेर निघालो ना तुम्हाला दाखवतो स्मारक मी. आपल्या महाराष्ट्रामधील बस स्टॉपवरती ना खूप साऱ्या सेवा नसतात, म्हणजे नॉर्मली कुठे कुठे वॉशरूम जाम घाण असते आणि भाई फोनला चार्जिंग करण्याचे नसतात. पण इथे या बसस्टॉपवरती तुम्हाला फोन चार्जिंगची सुविधा भेटेल, प्लस वॉशरूम भेटेल, तर सगळ्या गोष्टी. पण फोन चार्जिंगची जी सुविधा आहे ना ती सगळीकडे राहायलाच पाहिजे. आजकाल ते जाम इम्पॉर्टंट झालं आहे, घरच्यांशी कॉन्टॅक्ट करणं, पेमेंटसाठी, सगळ्या गोष्टींसाठी. एकनाथराव.